अजून 70चं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे, 75चं म्हातारं दिंड. बाबा किती झाले? 85. 85. हे 10वी 12वीची शिंगरणी आहे का? 85 8 5 85. याला 22ला बीपी. याची ते कारण आहे का मला? ही जुनी जी शरीर आहेत, आता ही आजीबाई आहे, एवढा मोठा परपंच केला ना, तसा नाही केला मला. चुलीवरची भाकरी, लवकर उठणं, जात्यावर दळणं, जात्यावर दळणं, चुलीवरची भाकरी, मुलीवर संस्कार, मुलावर संस्कार, गरिबीत राहणं, तीन रंगाचं लुगडं नेसायचं, पण मुलगा शिकलाच पाहिजे. आणि त्यांची मुलं जी मोठी झाली ना, आता आपण बोलत शिकवतो म्हणजे फुकट शिकलो का? आपल्या आईवडिलाची पुण्य आहे. काय होतं आपल्याला? काय होतं आता? तुम्ही आणि मी गरीबाचे, काय होतं आपल्याला? सातवीपर्यंत पाटी होती आम्हाला, तिला साठा नाही, नुसतं खापार.